कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यामुळं आता दिवस रात्र ऊस वाहतूक सुरू झाली आहे. प्रत्यक्षात ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रात्री दहा नंतर पर्यायी मार्गानं Kolhapur शहरात येण्यास परवानगी आहे. मात्र नियम धाब्यावर बसवून वाहतुकीचे कोणतेही निकष न पाळता शहरातून सर्रास ऊस वाहतूक सुरू आहे. याबाबत जिल्हा प्रशासन आणि पोलिसांची भूमिका मात्र संदिग्ध असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या वाहनांमुळे शहरात अपघात झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. दिवाळीनंतर ऊस गळीत हंगाम सुरू होतो. ऊसाची तोडणी करून लवकरात लवकर ऊस कारखान्याकडे पाठवण्यासाठी ऊस उत्पादकांची गडबड असते. ट्रक ट्रॅक्टरमधून हा ऊस कारखान्याकडे पाठवला जातो. मात्र ऊस भरताना तो योग्य रीतीनं भरला जात नाही. तसंच काही वेळा वाहनात क्षमतेपेक्षा जादा ऊस भरला जातो. तसंच एकाच ट्रॅक्टरला दोन ट्रॉली जोडल्यानं अपघाताचं प्रमाण वाढतंय, याकडे देखील दुर्लक्ष होतं. अनेक ट्रॅक्टर चालक मद्यप्राशन करून ऊस वाहतूक करतात. ट्रॅक्टर ट्रॉलीला अनेकदा विजेच्या दिव्यांची सुविधा तसंच रिफ्लेक्टर नसल्यानं भीषण अपघात घडलेत. तर बहुतांश ट्रॅक्टर धारक मोठ्या आवाजात गाणी लावून ऊस वाहतूक करतात, त्यामुळे पाठीमागून आलेल्या वाहनांचे हॉर्नही त्यांना ऐकू येत नाहीत. अशा वाहनांकडून सुरक्षेविषयीच्या अनेक नियमांचं उल्लंघन होत असल्याचं वारंवार दिसून आलंय. त्याबाबत प्रशासन पातळीवर नियमावली तयार आहे, मात्र त्याचं पालन होताना दिसत नाही. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना Kolhapur शहरामध्ये रात्री दहा वाजण्यापूर्वी प्रवेश नाही. रात्री दहा ते पहाटे सहा वाजेपर्यंत शहरातून ऊस वाहतूक करण्यास परवानगी आहे. मात्र हंगामाच्या काळात वेळेची मर्यादा जुगारून ऊस वाहतूक होत असल्याचं निदर्शनाला येत आहे. Kolhapur आत तर तावडे हॉटेलपासून ताराराणी चौक, तिथून रमणमळा चौक मार्गे महावीर कॉलेज आणि दसरा चौक मार्गे ऊस वाहतूक करण्यास परवानगी आहे. मात्र या नियमाचंही उल्लंघन होत असल्याचं दिसून येत आहे. नियम धाब्यावर बसवण्याच्या ऊस वाहतूकदारांच्या सवयीमुळे शहरात अपघाताची शक्यता आहे. खरं तर याबाबत प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं गांभीर्यानं लक्ष घालून कारवाई करणं गरजेचं आहे. दुसरीकडे अनेक संस्था संघटनांनी अशा वाहनांबाबत निवेदनही दिली आहेत, मात्र प्रशासनाकडून अशा वाहनांवर कारवाई झाल्याचं दिसत नाही. त्यामुळे शहरात अपघात घडल्यानंतरच प्रशासन जागं होणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय.